Weight loss lunch recipes Monday to Friday.
मूठभर पालकाची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि बारीक चिरून घ्यायचं आहे. एक फुलपात्र भरून हुरडा थालीपीठाचं जे पीठ मिळतं ते घ्यायचं. हुरडा थालीपीठाचं पीठ नसेल तर 1.5 वाटी थालीपीठाची भाजणी घ्या. थालीपीठाची भाजणी नसल्यास 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी हरभरा डाळीचं पीठ म्हणजे बेसन घाला. बारीक चिरलेला पालक, अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा, 1 छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा हिंग, 2 मोठे चमचे लाल तिखट, 1 छोटा चमचा जिरे, 1 मोठा चमचा तीळ, चवीनुसार मीठ. हे सगळं घालून आधी नुसतं मिक्स करून घ्यायचंय, कारण पालकामध्ये पाणी असतं, त्या पाण्यामध्ये आपण आधी भिजवून घ्यायचंय आणि लागेल तेवढं पाणी घालून थालीपीठ पसरवता येतील एवढं घट्टसर पीठ आपल्याला भिजवायचंय. आता स्वच्छ रुमाल ओला करून त्याच्यावरती छोटे छोटे 3 ते 4 थालीपीठं थापून घ्यायचे. एकीकडे मी बिडाचा तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यावरती तेल किंवा तूप सोडायचं आणि थालीपीठं दोन्ही बाजूनी छान खरपूस तांबूस भाजून घ्यायची आहेत. एका साईडनी पहिल्यांदा भाजताना झाकण ठेवायचे, दुसऱ्या साईडनी भाजताना झाकण ठेवायचं नाही. तर एकाच तव्यावरती तुम्ही एका वेळी 3 ते 4 छोटे छोटे थालीपीठं करू शकता. 3 ते 4 थालीपीठ एका वेळी लावले तर एकदाच 10 मिनिटात सगळे थालीपीठं डब्यासाठी तयार होतात.
इडल्यांची तयारी आदल्या दिवशी करायची आहे. 3 वाटी इडलीचा रवा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून 3 ते 4 तास आपल्याला भिजत ठेवायचा आहे. ज्या वाटीनी आपण इडलीचा रवा मोजून घेतलाय त्याच वाटीनी मोजून 1 वाटी उडदाची डाळ किंवा अख्खे उडीद घ्यायचेत, अर्धी वाटी जाडे पोहे घ्यायचेत, 1 छोटा चमचा मेथी दाणे घ्यायचे, हे पण स्वच्छ धुवून घ्यायचे आणि याच्यामध्ये पाणी घालून 4 ते 5 तास आपल्याला भिजत ठेवायचे. आणि उद्या लागणारी जी चटणी आहे त्याची चटणीची तयारी सुद्धा आपण आजच करून ठेवायची आहे. त्याच्यासाठी 2 हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी शेंगदाणे, 1 वाटी ओला नारळ, 2 लसणीच्या पाकळ्या, 1 छोटा अद्रकचा तुकडा, 7-8 कढीपत्त्याची पानं, 1 मूठभर कोथिंबीर,
1 चमचा लिंबू रस, चवीनुसार मीठ, 1 छोटा चमचा जिरे आणि गरजेनुसार पाणी घालून ही चटणी आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे.
वाटलेली चटणी बोलमध्ये काढायची आणि त्याच्यावर 2 चमचे तेल वापरून मोहरी, जिरे आणि हिंगाची फोडणी आपल्याला घालायची आहे आणि ही चटणी फ्रीजमध्ये ठेवायची आहे. आणि रात्री आपल्याला इडलीचं पीठ वाटून ठेवायचं आहे. हे वाटताना भिजलेला इडलीचा रवा सुद्धा डाळीबरोबर वाटून घ्यायचा आहे, म्हणजे पीठ छान एकजीव होतं. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय, छान मिक्स करून घ्यायचंय आणि याला आपल्याला रात्रभर फर्मेंट करायला ठेवायचंय.
आता हे इडलीचं पीठ छान फर्मेंट झालंय, याच्यामध्ये आपल्याला सोडा वगैरे घालायची अजिबात गरज नाहीये आणि हे पीठ छान फर्मेंट झाल्यामुळे इडल्यांना मस्त जाळी पडते. आता इडली पात्राला तेल लावून घ्यायचंय आणि ह्याच्यामध्ये आपल्याला इडलीचं पीठ घालायचंय आणि या इडल्या आकर्षक कलरफुल दिसण्यासाठी आपण ह्याच्यावरती किसलेला गाजर, किसलेला बीट, बारीक चिरलेल्या भोंगी मिरचीचे तुकडे आणि बारीक चिरलेला पालक अशा भाज्या घालणार आहोत. याच्यामुळे इडल्या तर आकर्षक दिसतीलच आणि पोटामध्ये भरपूर भाज्या सुद्धा जातील. आता इडल्या छान उकडून घ्यायच्या आहेत 10 मिनिटं आणि उकडल्यावर इडली प्लेट्स आपल्याला बाहेर काढून ठेवायच्या आहेत, थोड्याशा थंड करायच्या आहेत. थंड झाल्या की इडल्या पटापटा इडली पात्रातनं वेगळ्या होतात, निघतात.
मस्त इडल्या तयार आहेत.
कुकरमध्ये 1 वाटी धुतलेली मसुराची डाळ, 1 मोठा टोमॅटो, अर्धी वाटी लाल भोपळ्याचे तुकडे, एक मोठी वाटी भरून पालक, थोडीशी मिरेपूड, चवीनुसार मीठ, 1 ग्लास पाणी, 1 छोटा चमचा हळद घालून आपल्याला हे सगळं उकडून घ्यायचंय. हे 2 शिट्ट्यांमध्ये उकडतं. उकडलं की आपण याला छान हटून घ्यायचंय आणि तुम्हाला जर घट्ट वाटत असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही गरम पाणी घालून तुम्हाला हवं तेवढं पातळ हे करू शकता. आणि ह्याच्यावर लाल मिरची, हिंग, जिरे, मोहरीची फोडणी घालायची आहे. आता दुसरीकडे आपल्याला कढईमध्ये 2 वाट्या पाणी उकळायला ठेवायचे आहे. त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा साजूक तूप घालायचे, चवीनुसार मीठ घालायचे आणि याला छान उकळी आली की ह्याच्यामध्ये 1 वाटी नाचणीचं पीठ घालायचे. 2:1 असं प्रमाण आहे. 2 वाट्या पाणीला 1 वाटी नाचणीचं पीठ आपण घातलंय. आता हे छान हटून घ्यायचंय आपल्याला आणि झाकून ठेवायचंय. 10 मिनिटं साधारण आपल्याला हे झाकून ठेवायचंय आणि काढून हाताला तेल पाणी लावून छान तिंबून घ्यायचंय आणि ह्याचे दाखवले तसे मुद्दे बनवून घ्यायचेत आपल्याला आणि हे 5 ते 7 मिनिटं आपल्याला उकडून घ्यायचे. हे पीठ उकडलेलंच असतं पण परत एकदा आपल्याला उकडून घ्यायचे. 50 ग्रॅम लो फॅट पनीरचे मी व्हिडिओमध्ये दाखवले तसे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. कढईमध्ये अर्धा चमचा बटर घालायचे, याच्यावर पनीरचे तुकडे घालायचे, 4-5 लसणीच्या पाकळ्या चॉप करून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या, चिली फ्लेक्स घालायचा, एक हिरवी मिरची घालायची, 2 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मोकळा शिजवलेला भात घालायचा. हा भात तुम्ही सकाळी सुद्धा शिजवू शकता, पण रात्री शिजवून ठेवला तर तुम्हाला डबा बनवायला सोपं जातं. चवीनुसार मीठ घालायचंय. आता हा भात छान मिक्स करून ठेवायचा आहे. आता आपला पनीर गार्लिक राईस तयार आहे. पालक आणि हिरवी मिरची स्वच्छ धुवून घ्यायची. 2 वाट्या ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन, 50 ग्राम पनीर हाताने कुस्करून किंवा किसून घालायचं,
अर्धी वाटी बारीक चिरलेला पालक, अर्धी वाटी बारीक किसलेला गाजर, अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा, 2 छोटे चमचे भाजलेले तीळ, 1 हिरवी मिरचीचे तुकडे आणि चवीनुसार मीठ घालायचे. मिरची तिखट नसेल तर अर्धा चमचा तांबडं तिखट, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग हे सगळं घालून आधी आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे
आणि त्याच्यात गरजेनुसार पाणी घालून आपल्याला धिरड्यांसाठीचं पीठ भिजवून घ्यायचे.
आता तवा तापला की ह्याच्यावरती तेल किंवा तूप घालायचंय. एक डाव धिरड्यांचं पीठ घालायचंय. पीठ छान पसरवून घ्यायचंय आणि ह्याच्यावर झाकण ठेवून
एका बाजूने आणि न झाकता दुसऱ्या बाजूने खरपूस भाजून घ्यायचे. जरूर करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.